नमस्कार मित्रांनो, मी मयुरी, तुमचा पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत असा. आणि आणि आता मी जाते काजिंका. काजिंका म्हणजे काय माहिती आहे काय? काजिंका काय मी जायत नाही, फक्त बघून येते. कारण जी ही माझ्या पाठीमागे ही काज आहे ना, ही ती काय आमची नाही, ही आमच्याच काकांची आहे, पण ती आमची नाही. तर मम्मी म्हणाक लागली की बघून येऊया वर कितीशे काजी बिजी धरली आहेत काय. तर ती येता वाट बघते मी. गरम काहीतरीच होता, मराक जायत या गरम्यात. का जावचा तर होता त्या डोंगरावर, पण नाही जाऊ शकत, कारण तो हैना दिसता जरी जवळ, पण तो अजिबात जवळ नाही, तो लय लांब आहे. मम्मीची वाट बघते, पण मम्मी असतं माका हय वाई लागतली असं माका वाटतं. कधी टायमिंगवर येत नाही, कधी सांगला ये लवकर तरी लवकर येत नाही. तोंड तर लय खराबच झाला माझा. सूर्य मावळता तुम्ही बघू शकता. संध्याकाळची वेळ असल्यामुळे लवकर बाहेर पडावं काय ह्यांका सांगितलेला कधीच कळत नाही. थोबड्यावर कसा हिंबार पडता, चकचका होता. हे बघा काजी. आम्ही आता जातो काजिंका, पण आम्ही काजी हाणूचो नाही, फक्त आम्ही बघू.
दादा काटत लागलो ना.
हे काय बोलाकच देत नाही, आपणच बाडा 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 करीत राहता. ही दोघ जण आमचा घर आता लय पाठी रावला, पण इकडे जंगल हा सहज हैसर कोण ना येत नाही, सहसा सहवास नसता कोणतो, त्याच्यामुळे अडचण बिडचण झाली आता. हा बघा, सहवास नसल्यामुळे, या बघा मी खाली बघित नाही, कडे जाते. सहवास म्हणता म्हणता सहवास बाहेर पडत. गाय आहे ती यांची. मी तर हे बघा करंदा सानिका, तू बघितलं? हे बघ.
आम्ही काढू गेलो आणि खाऊ का?
खाऊन बघ, माझे तर दात आंबट झाले. पहिला करवंद मिशी इली माका, इन्फेक्शन झाला लिपस्टिकचा. तर ह्या पहिला करवंद आता ही लाकडांका इलिया काय इलिया काजिंका आणि लाकडा गोळा करता. हा तर सांगत होते काय, ह्या पहिला करवंद मी आता ह्या ह्याच्यातला खालय, आंबे खालय. ह्या बघ मरता मराखच होता. काजीचं झाड आपण ता एक काज नाही. ह्या डोंगरावर जाऊया चल. लोकांची एक काज असता ती इतकी इतकी तुटान धरता की 10 काजींका पाठी पाडता, आणि आमची 10 काजी <laughs> 10 काजी सगळे मोडान पडले.
धराकत नाही काय?
पिशी आणू कोण होतं.
ह्या बघ कसा ढकालता.
शेळकुंडा गोळा करू गाणं होतं.
शेळकुंडा, शेळकुंडा तरी दिसतात खंय आहे.
भरून भरून चाल, भरून भरून चालता बघ म्हातारा खरा.
मोबाईलाक माझ्या क्लिअरिटी नाही भंगारा.
शी तो पत्रा बघ आहे कोण वळवळ आणि खाय.
काहीतरी अडचण आहे. कोण ना असं म्हणजे पहिल्यासारखे असं कोण नाही आता. तुका शेळकुंडांका इल, शेळकुंडांका म्हशी होत कोणाचे, ढोरा कोणची होत, होय ना गोसानी का?
दोरा मगाशी.
हे अडे अडे लाकडाक बाय न्हान बाय न्हान असतले.
तुला बुटकी हय ह्याच्यात दिसत नाही. खडे नाही घेऊन इल तू.
अडे.
आई ना खैसच आहे आणि याच घरात लगीन केलं ना. आई सांगता मी लहानपणी होई.
लहानपणी नाही, आम्ही लहान असताना ती हय सरबरी.
हा ही बघ.
ती पण काजा धरली आहेत काजी. आपली नाही ती काज.
आई आपली नाही हा.
आपला नायाच आहे काय बघू शकतास.
मी जाते मग. मग काढूची होती काढू.
नको काढू.
वळवंट घेऊ.
वळवंट नसतं त्या वळवा की गो नको लोकाची काज ती आपली नाही.
केसात मला पडला.
माझ्यावर केसात पडला
ह्या बघ थंयसून आमचं घर दिसतं, पण आमचं घर नाही आता.
है ना, आमची घरा दिसाचीच नाही. कधी कधी लई क्लिअरिटी येत हा माझ्या मोबाईलला, कधी कधी माझा तोंड काळा तोंडा दिसता काळा हय.
असं भारी वाटतं ना.
जाऊ नको मग ते दिसत नाही तुका ह्या आता उगाचच
घाण लेपाचे काय ते.
उडी होय तसं जाऊकच नाही.
कॅच बघ काय कॅच.
आई मी काजींक कायलेलो काजी पण नाही आणि शेळकुंडांक कायलेलो ते शेळकुंडा पण नाही. काय आता बोलायचं? आणि यांका वाटे तर काय माहितीच नाही. खैसून घेऊन येतात, खडे घेऊन जातात, त्या काय अर्थच नाही. आणि माझ्या पाया बियाक सगळी घाण लागली. आता इल्लेला थैसून आता घेऊन जातात हैसून. आता काय काय बोलायचं?
किती घाण. बंद असतो म्हणा असा हवा लागता, नाही तर एवढी हवा.
अगोदरच्या ना अडे कायच राहत.
हे पाय बघा, पाय बघा, हे आता पूर्ण झाडूचा लागतली.
माझा बघ
तू कोणाला लागा माका बघ, माझी पूर्ण पॅन्ट झाडली तर एक काज नाही गावात ना.
तांबा ते माझी घाण बघ, घाण बघ, घाण.
आता शेळकुंड काय म्हणतात.
सावली काय सांगतो, ही बघ, हिचं गुडली बघ.
हा मग ती काय भाजीची काजी गावले काय, चार काजी नाही गावले आणि यांच्या वांगडा यावा सगळ्या कपड्यांची शिरा घालून टाका. मी म्हणलेला काहीतरी चांगला काजी बिजी मॉब गावतीत काय नाही काहीतरी उगा आपला इलय आणि शिरा घातले कपड्यांनी. जो बाय चल. वाव बघित
बॉन्ड ताबा बॉन्ड ह्याच्यात बॉन्ड
फोन हे तर ह्यार असं एकदम ना असं तेलकट तेलकट लागता. हाय हात पण हाय हात तेलकट कसे झाले?
काय माहिती
कारण या
बाबा हात लावून बघ.
गामताने असतले.
जून झाला ना, ह्या जून झाला, ह्या जून
माझ्या नाही गे, ह्यात तेलकट आहे, ह्यात तेलकट आहे.
ह्या तेलकटच
झाला म्हणा,
ह्या
असतला.
ह्या जून झाला म्हणा तेलकट झाला.
तुका शास्त्रा सांग आमका कळत.
<laughs> ह्या एकटा बोंडू खाता एकच गावलो <laughs> आहे त्याच्या पायावर उडावला.
ऐ.
तुझ्याच करत होता धर.
नीटच हा. इकडे द्यायचं. हे बघा. सोलत नाही. बघू नका. खायपर्यंत थार नाही, व्हिडिओ दाखवच होतो, आधीच खाता. चल आता खाला तू अर्धो खाले का?
माझं खाल्लेलं.
एकच गावलं आणि त्याच्यात तो खाल्या ना अर्धो.
नाही, तो बघ असं.
हा बघ.
नंतर गावाचं ना.
अरे अरे, ये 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 देखो गाइस. अरे थांब. चला मित्रांनो, बाय बाय, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ. आता काय व्हिडिओ एवढं खास झालो नाही, जेवढा वाटलेलो तेवढं खास झालो नाही, पण नेक्स्ट व्हिडिओ चांगला असात. चला तर ह्यो व्हिडिओ बघितला असात तर लाईक कमेंट करा आणि चला चॅनलला सबस्क्राईब तेवढा करा नवीन असात तर. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. Bye bye.